नमस्कार, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवूया वडापाव. वडापावसाठी मी इथे आलूची चटणी बनवून घेतली आहे. आलूच्या चटणीचा व्हिडिओ चुकून डिलीट झाला. नेहमीप्रमाणेच आलूची चटणी बनवावी. आलूची चटणी तयार झाली. आता बनवूया हिरवी चटणी. हिरव्या चटणीसाठी मी पुदिना, पुदिन्यात सहा ते सात हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या, साखर, निंबूसत्व आणि मीठ एवढं घेतलं आहे. निंबूसत्वाच्या जागी तुम्ही एक लिंबूसुद्धा पिळू शकता. आणि हे सगळं थोडंसं पाणी टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. ही चटणी बारीक झाली की आपण एक लाल चटणी करून घेऊ. ती करण्यासाठी आपल्याला साहित्य लागतं शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे, भाजलेले धने, कसुरी मेथी, थोडंसं निंबूसत्व, साखर आणि मीठ आणि लाल तिखट. हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. आणि या लाल चटणीला तडका देताना पळीमध्ये तेल आणि एकदम असा जाडसर कुटलेला लसण घ्या. लसण थोडासा कडक झाला की ती चटणी परतून घ्या. ही आपली लाल चटणी तयार झाली. आता आपण आलूच्या चटणीचे गोळे करून घेतलेले आहे आणि एक साईडला फक्त मीठ टाकून बेसन भिजवून घेतलेलं आहे. करतेवेळी एकदम त्यात चिमूटभर सोडा टाकायचा आहे. बेसनाचे भजे, वडे काहीही करताना वेळेवर सोडा टाकावा, म्हणजे ते फुटणार नाही किंवा असे पसरणार नाही. बघा, आपले वडेसुद्धा तळून झाले. आता आपण बनवू वडापाव. पावच्या एका बाजूला मी लाल चटणी लावलेली आहे आणि एका बाजूला हिरवी चटणी लावणार आहोत आणि त्यामध्ये आपला वडा ठेवून आपला वडापाव तयार होईल. तुम्ही खटाई पण खायला देऊ शकता किंवा टोमॅटो सॉस पण खायला देऊ शकता. खटाई कशी बनवायची याची रेसिपी तुम्हाला हवी असेल तर प्लीज मला कमेंट करा, मी तो व्हिडिओ नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. खूप भारी आणि खूप टेस्टी असा वडापाव बनतो. तुम्हीही ट्राय करून बघा आणि कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलचा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज फ्रेंड्स चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त फ्रेंड्ससोबत शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.